नमस्कार.
भावानं सगळे तिकडून चालतात, आम्ही बघा कुठून चालतोय. आणि तू? आम्ही नाही, चार म्हशी MIDC. चार म्हशी MIDC.
जय बाप व्हिडिओ करतोय का? गेला शक्कर आणि भांडण मी असतो तयार आणि डायरेक्ट तुमच्या गावच्या बरोबर टाक.
आमच्या गावच्या.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही निघालोय नगर प्रदक्षिणेला, जिथे लाखो भक्त वाडी रत्नागिरीला दख्खनच्या राजाच्या भेटीला येत असतात.
नमस्कार. कलियुगी अशक्य अल्पायु नर तया स्थापिले 12 ज्योतिर्लिंग. कलियुगात अशक्य असणारे असे 12 ज्योतिर्लिंग, चारधाम यात्रा ह्यासाठी देवांनी श्री ज्योतिबांनी ह्या मैनाकगिरी डोंगराभोवती 12 ज्योतिर्लिंग स्थापित केले आहेत. त्यांचेच आज दर्शन म्हणजे श्रावण सोमवारी, तिसऱ्या सोमवारी आज नगर प्रदक्षिणा ही दिंडी भरते. यासाठी आज लाखो भाविक या डोंगरावरती गोळा होतात. सांग मला.
संपूर्ण भारतभर 12 ज्योतिर्लिंग आहेत, पण सर्वसामान्य गोरगरीब जनतेला दर्शन घ्यायचे म्हणून श्री दख्खनचा राजा ज्योतिबा यांनी मैनागिरी पर्वताच्या सभोवती 12 लिंगांची स्थापना केली होती. आज आपण पाहणार आहोत सकाळी 9 वाजता आपल्या राजाच्या दरबारात आरती झाल्यानंतर सर्वजण नगर प्रदक्षिणेसाठी निघतात.
भावानं सगळे तिकडून चालतात, आम्ही बघा कुठून चालतोय. गरज आहे का शायनिंग मारायची? हा साधं सुद्धा चालायला जमत नाही ना आम्हाला. ते परत मित्र भेटले, कुठं काय होता? हा
व्हिडिओ करतोय का? गेला शक्कर आणि भांडण मी असतो तयार आणि डायरेक्ट तुमच्या गावच्या बरोबर टाक.
आमच्या गावच्या.
त्याची सुरुवात झाली आणि हा चिखल बघा. पुढे तर अजून खूप काय काय तुम्हाला बघायला भेटणार आहे. कधीही चिखलात न चालणार आमचा गौऱ्या आज चिखलात चालत होता, कारण त्याकडे दुसरा ऑप्शनच नव्हता.
कसं आहे, जी कोणी करत नाही ते आम्ही करतो.
कसं आहे?
कुठं निघालाय?
नमस्कार नमस्कार नाही, तिकडे चमत्कार दाखवायचा.
हो घरी निघाला बघ घरी.
खाईनं वरती आहे. मी जाय घरी नाही बाबा जायचं.
मग कोण निघाला?
मग कुठं चाललाय? कुठं चाललाय मग?
अहो पुढे जाऊन थांबायचं आपण.
हे बघा आमच्या गावचे पुजारी आहेत, मधनच पळून निघाली ती.
बर, पळून मी नाही जायचं.
मग चल आमच्या बरोबर चल.
तुम्ही गाणं शूट केलं नाही सांग.
कोण पवन बाप.
ही पाऊस झालाय.
कॉल आलाय.
त्याच असेल.
व्हिडिओ कॉल कोणाला व्हिडिओ कॉल केलाय?
कोण आहे? कोण आहे?
कोण आहे दिसा ना बी.
हो नाही बघ की ना नाही.
ना नाही.
कुठला ना संतू ना नाही.
हे आमच्या महाराजांना सांगत होते बोल काय तर, कारण ते खूप लाजत होते.
बोल काय तर, मला काय ते बोल.
जाताना लय गर्दी होती. आता कसा रस्ता मोकळा आहे.
लय मोकळा आहे बघ. हे दाखव फौजी 2027.
कितीचा?
2027.
आणि तू?
आम्ही नाही, चार म्हशी MIDC.
चार म्हशी MIDC. ऐकलं का? चार म्हशी MIDC.
अशा तऱ्हेनं जी सकाळी नगर प्रदक्षिणा ज्योतिबा मंदिरापासून चालू झाली होती ती यमाई देवीच्या मंदिरापाशी सुंटवडा घेतल्यानंतरनं नगर प्रदक्षिणा पूर्ण होते.
ज्योतिबा आहे बोल.
तर तुम्हाला दाखवलं की आत्ता आपण सुंटवडा पण घेतला, यमाई देवीचं दर्शन पण झालेलं आहे आणि आपण ब्लॉग इथंच थांबवत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, आमचा ब्लॉग संपला. Bye bye.
मी फोन लावतो.